आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे ॲक्शन मोडवर आली आहे. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी मनसे नेत्यांची महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीबाबत चर्चा केली जाणार आहे. तर जागा वाटपाच्या चर्चेआधी मनसेकडून गृहपाठ सुरू झालाय. मुंबई महापालिकेच्या प्रत्येक वॉर्ड संदर्भातली चाचपणी मनसेकडून सुरू झाली आहे. दरम्यान काँग्रेसनं एकला चलोरेचा नारा दिल्यानंतर मनसे आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या संदर्भातील अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडून. प्रणाली, मुंबईमध्ये काँग्रेसने स्वबळाचा निर्णय घेतल्यानंतर आता मनसे काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. काय अधिकची माहिती सांगाल?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सगळ्यात महत्त्वाची महापालिका किंवा देशातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका, सगळ्यात मोठी महानगर.
सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका, सगळ्यात मोठी महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका आहे. या महापालिकेवर आपली सत्ता असावी असं प्रत्येक राजकीय पक्षाला वाटत असतं आणि त्यासाठी जी काही जुळवाजुळव करायची आहे ती करण्याचा प्रयत्न राजकीय पक्षांकडनं केला जातो. असाच प्रयत्न यावेळेला आपण बघितलं की महाविकास आघाडी आणि मनसे यांच्या वतीनं सुद्धा करण्यात आला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकमेकांच्या जवळ आल्यापासून, यांचे कौटुंबिक संबंध वाढीस लागल्यापासून ही चर्चा सुरू झालेली होती की काँग्रेस मुंबईमध्ये काय करणार.
हम्म
काँग्रेसनं मुंबईमध्ये एकला चलोरेचा नारा दिलाय असं असताना आता उद्धव ठाकरे आणि एक राज ठाकरे यांची जवळपास युती जी आहे ही जवळपास निश्चित झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे राज ठाकरे हे महाविकास आघाडीच्या आत आणि काँग्रेस ही महाविक मुंबईत महाविकास आघाडीच्या बाहेर अशी परिस्थिती सध्या तरी दिसून येत आहे. त्याच दृष्टीनं जागांचं वाटप कशा पद्धतीनं केलं जाईल, कारण आता आरक्षण सुद्धा पडलेली आहेत, कुठल्या वॉर्डामध्ये आपली परिस्थिती काय आहे, कुठल्या वॉर्डासाठी आपण आग्रही असलं पाहिजे, या दृष्टीनं मनसेच्या काही महत्त्वपूर्ण बैठका पार पडत आहेत.
बरोबर.
त्यातलीच एक बैठक आज सुद्धा पार पडणार आहे. थोड्या वेळातच मनसेचे सगळे जे प्रमुख नेते आणि पदाधिकारी आहेत ते शिवतीर्थ या मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या निवासस्थानी उपस्थित राहतील आणि त्यानंतर वॉर्ड मुंबईतले विशेषतः जे वॉर्ड आहेत, त्यानंतर इतर आजूबाजूच्या महत्त्वाच्या ज्या महापालिका आहेत त्या महापालिकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर जात असताना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाबरोबर जात असताना आपली काय परिस्थिती असावी, आपण कुठल्या ठिकाणांसाठी आग्रही असावं यावर सुद्धा चर्चा होणं अपेक्षित आहे.
हम्म
आणि त्या दृष्टीनं म्हणजे आपण एकटं गेलं तर काय होईल, आपण या दोन पक्षांच्या बरोबर गेलं तर काय परिस्थिती राहील, या दृष्टीनं सुद्धा चाचपणी सध्या सुरू आहे आणि त्याबाबतचे निर्णय येत्या काळामध्ये घेतले जातील. परंतु त्याची जी तयारी आहे ती या बैठकांच्या निमित्तानं होताना आपल्याला बघायला मिळते.
निश्चितच प्रणाली, धन्यवाद आपण दिलेल्या अगदी सविस्तर माहितीसाठी.